घाटपुरी ग्रामपंचायतच्या हद्दीत छोटी देवी हा परिसर येतो येतो तर त्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहे. सरपंच, बाकीचे सदस्य हे झोपलेले आहेत का? झोपलेले आहेत का? मी ज्यावेळेस निवेदन दिलं, प्रश्न विचारला नाही, त्याचे उत्तर द्या. सदस्य हजर नाहीये, उपसरपंच अजून हजर नाहीये. यांनी आतापर्यंत काय केलं, सरपंचांनी आतापर्यंत काय केलं, ही मागणी लोकांनी केलेली पाहिजे आता आणि यांनी उत्तर दिले पाहिजे, हे महत्वाचं आहे. एक सभा झालेली आहे.
एक मिनिट.
एक मिनिट दादा, दादा, आपण काय जो जो काही महत्वाचा मुद्दा आहे तुमचा तो त्यांच्याकडे मांडा तुम्ही. नाही नाही, असं कसं मुद्दे जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत GramSabha चालू ठेवणार आपण. GramSabha चा अधिकार हा आपला आहे. एक मिनिट.
पाच वाजेला नाही.
अरे पण बरं, हे साराच्या साऱ्या माहिती आपले सरपंच साहेब देतील का बाकीचे नाही का अटी? हा.
होतं की पिंपळगाव राजा रोडवरील शासकीय जागेवरील अतिक्रमण हटवण्याबाबत जे अंकित टाईल्स आहे त्याच्या समोरील आपली एक लाखची जमीन आहे पंच्याहत्तर एकर, तर त्याच्यावर जे कंपाऊंड लागलेलं याला एनओसी कोणी दिली आणि कंपाऊंड कोणी बांधला? आम्ही आणि आम्ही परवा दिवशी तुम्हाला निवेदन दिलं, आजच्या मीटिंगमध्ये तुम्ही मुद्दा काय मांडला नाही तो? परवा दिवशी आम्ही दिलेलं आहे ग्रामपंचायतला, तर आजच्या आजच्या नुसामध्ये विचार विचारात घेतलेले का नाही आहे?
हा मेन मुद्दा आहे सर.
त्याच्यानंतर आणि
नाही, हा मेन मुद्दा आहे सर.
नाही नाही सर, मी सांगतो, आपला आठ नंबरचा मुद्दा आहे.
जागेवर हल्ले नाही पाहिजे. अध्यक्षांना अध्यक्षाचा स्थानी कोण आहे?
आणि सर माननीय आपला आठ नंबरचा मुद्दा आहे, माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने वेळेवर येणारे विषय या विषयामध्ये हा विषय विषय घ्यावा अशी आमची सर्वांची विनंती आहे. आणि हे शंभर जणांची याच्यावर सही झालेली आहे, बघून घ्या सर्वांनी,
तसं इथे पास झालाच ना तो आता सगळ्याची इच्छा आहे.
सर्वांनी बघून घ्या. हे सिग्नेचर आणि हे आपलं लेटर आठ क्रमांक मुद्द्यामध्ये सर हा घेण्यात यावा.
त्याच्यावर सरपंचाने लिहून द्यावं की ही जागा कुणालाही अतिक्रमण करू देणार नाही. हॅलो,
पण सर तिथं झालेलं आहे कंपाऊंड, जे झालेलं आहे ते कंपाऊंड कोणाच्या परवानगीने केलेलं आहे?
जे कंपाऊंड केलेलं आहे हे किती दिवसात काढणार आपण? एक अल्- मी मी तुम्हाला सात दिवसाचा अल्टिमेटम देतो. सात दिवसाचा मी अल्टिमेटम.
हे आपल्या
हा
अतिक्रमण
ठराव घेतला, ठराव घेतलेला आहे त्याचा पूर्ण यामध्ये अतिक्रमण केलेला आहे. पुण्यात येईल.
तुम्ही कलेक्टरला निवेदन द्या, बीडीओला द्या, तलाट्याला द्या, तहसीलदाराला द्या, कोणालाही निवेदन द्या. मला पंधरा दिवस, सात दिवस नाही, मी पंधरा दिवसाची तुम्हाला अवधी देतो. पंधरा दिवसात मला ते अतिक्रमण हटवलेलं पाहिजे. पंधरा दिवसात अतिक्रमण हटवलेलं पाहिजे. ग्राम साहेब सगळे हजर राहतील. या कागदावर जेवढ्या सह्या आहेत.
जेवढे कामं विकास कामं केले याचा बोर्ड लावणं GramPanchayat समोर कंपल्सरी आहे. तुम्ही बोर्ड लावला का? विकास कामे कुठे झाले आणि किती झाले आणि त्यांचं लोकेशन, कंत्राटदाराचं नाव तुम्ही लावला का व का नाही लावला याचे उत्तर पाहिजे आम्हाला. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर कचरा कुंडी, प्रत्येकी घरी ओला कचरा आणि सुका कचरा हे दोन दोन कचरा कुंडी आलेली आहे. काकू तुम्हाला कचरा कुंडी किती भेटली? एकच भेटली ना? मग साहेब तुम्ही कचरा कुंडी एकच वाटली तर दुसरी कचरा कुंडी गेली कुठं? ओला कचरा सुका कचरा प्रत्येका दोन ठिकाणी आलेली आहे तर गेली कुठे? हा हे दोन मिनिट छोटं बघ, छोटं बघ एक. तर हे बघा कचरा कुंडीचा सर्वांनी शांत खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तर या
हॅलो हॅलो हॅलो, कृपया सर्वांनी शांतता राखा, गोंधळ करू नका. सर्वजण आपल्या आपल्या जागेवरती खाली बसा.
दोन हजार वीस एकवीस मध्ये आलेली रक्कम एकसष्ट लाख चौदा हजार एकशे एकाहत्तर रुपये. दोन हजार एकवीस एकवीस मध्ये आलेली रक्कम एकसष्ट लाख चौदा हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि खर्च केलेला आहे चौपन्न लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. हा कुठे गेला? हा फक्त दोन वर्षाची आहे. पहिल्या आधी एक मिनिट, आधी मी पाचही वर्षाचे वाचतो, त्याच्यानंतर आपण आन्सर विचारू. त्याच्यानंतर एकवीस बावीस मध्ये आलेला निधी छप्पन्न लाख दोन दोन हजार सत्तावन्न रुपये, छप्पन्न लाख दोन हजार सत्तावन्न रुपये खर्च दाखवलेला आहे त्र्याहत्तर लाख एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. आणि त्याच्यामध्ये मागील शिल्लक होती एकोणऐंशी लाख अठ्ठावन्न हजार चारशे एक्केचाळीस रुपये. मी चिठ्ठी देऊन देतो सर्व तुम्हाला. हा आकडे घ्या, दोन हजार दोन हजार वीस वीस एकवीस. त्याच्यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये आलेला आहे शहात्तर लाख एकाहत्तर हजार एकशे छत्तीस रुपये. वीस एकवीस आहे एकसष्ट लाख चौदा हजार एकशे एकाहत्तर रुपये. खर्च दाखवलेला आहे चोपन्न लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, चोपन्न लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. तर पाचशे आधी निधी सांगू दे ना इकडे. हा तर साहेब त्यावेळेस तर त्यावेळेस सरपंच कोण होते, निधी कुठे आला कुठे गेला सांगा साहेब तुम्ही.
नियमानुसार साहेब तुम्ही स्वतः नियम नियम तुम्ही बनवला. एक मिनिट, नियम तुम्ही बनवला. पत्रकाराच्या म्हणण्यावर हा माणूस जर माना हलवत असेल तर मग मला हात हलवा लागेल. सगळ्यांच्या देखत मी इथं सांगत आहे. नाही, पहिली गोष्ट ते तुम्ही लिहिलं ते तुमचं लक्ष लागो, काम होणार नाही होणार मला त्याच्याशी काही घेणं नाहीये. ते त्याच्यावर काही मला त्याच्याशी काहीच घेणं नाही त्या रुपयाच्या कागदाशी. मला या माणसांनी या कागदावर लिहून द्या. चला द्या लिहून. लेखी एकच नाही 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 सहा नंबर वार्डात एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी रस्त्यासाठी आणि लाईटासाठी आपण किती दिवसात हे करणार, मला उत्तर द्या. पत्रकाराच्या म्हणण्यावर मानाने हलवायचं. कोणी असो, त्याचाही व्हिडिओ तुमच्या देखत येईल, पुऱ्या गावाच्या देखत येईल. चला लिहा. नाही लेखी मला पर्सनली पाहिजे साहेब, पर्सनली पाहिजे साहेब. नाही, माझी कामाची पद्धत ही वेगळी आहे. माझी एक प्रस्ताव पाठव, तुम्ही प्रस्ताव पाठवा नका पाठवू, मला माझं लेखी उत्तर द्या. पर्सनली मला उत्तर. तुमच्या हँडरायटिंग तुम्ही लिहा. हा पण लिहून द्या ना, एक महिन्याच्या आतमध्ये लिहून द्या. एक लिहून द्या, लिहून द्या. लिहायला अडचण काय? हे बघा, लिहून द्या, लिहून. तुमच्या मनात जर खोट असेल तर लिहू नका. पाप केलेला आहे का? पैसा खिशात घातलेला आहे का?
हा व्हिडिओ पद्धतशीर पैसा खिशात घातलेला आहे का? पैसा खिशात घातलेला आहे का? तुम्ही पैसा खिशात घातलेला आहे का? मग मला लेखी, पण लेखी देऊ दे राहील. लेखी द्या, लेखी, लेखी, लेखी नाही, तुम्ही तुमच्या हँडरायटिंग मध्ये लेखी लिहून द्या, लेखी. पाच नंबर सहा नंबर वार्डामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी रस्ते, त्या ठिकाणी रस्ते आणि त्या ठिकाणी लाईट, सहा नंबर वार्डातले संपूर्ण लाईट ते लिहून द्या. एक महिना लागल, दोन महिने लागल, लिहून द्या. तीस दिवस तुमचे, एकतीसवा दिवस माय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे. माझी कामाची पद्धत ही वेगळ्या पद्धतीची आहे. राज ठाकरेच्या तालमीतला माणूस आहे मी. माझी कामाची पद्धत वेगळ्या पद्धतीची आहे. तीस दिवस तुमचे, एकतीसवा दिवस माया. त्याच्यानंतर घाटपुरी छोटी देवी या ठिकाणी अवैध धंदे आपण किती दिवसात बंद करणार याचाही मला लिहून द्या.
अरे घाटपुरी
त्या- नाही, तो तो मला तुमचं प्रेशर. खुपसानगर योगीराज कॉलनी या ठिकाणी सुद्धा आपले अवैध धंदे चालू आहे. दारू आपण एकोणावीसला ठराव मांडला होता की ग्रामपंचायत मध्ये ग्रामपंचायत मध्ये तुम्ही ठराव मांडलेला आहे की अवैध धंदे कोणाला करू देणार नाही, दारूचे धंदे कोणाला करू देणार नाही. मी मी क्लासमध्ये तुम्ही दारू विकू राहिले, तुम्ही झक मारू राहिले का इथं? हा? सरपंच आणि उपसरपंच GramPanchayat कार्यालयात हजर नसतो. घरी काय झक मारता का तुम्ही रे? घरी काय करता? एमआयडीसी काय धतुरा ठेवलेला रे? एमआयडीसी काय करता तुम्ही? पर्सनल नाही, पर्सनल नाही. सरपंच टाळकरी मुलं, टाळकरी मुलं खायासाठी येतात तुमच्या, तुम्ही हजर नसता तिथं, एमआयडीसी बोलवता. हा,
सर्वांनी खाली बसून घ्या आधी पहिले, त्याच्यानंतर सभा चालू आहे. खाली बसून घ्या पहिले.
एक मिनिट, सर्वांनी शांती ठेवा. एक मिनिट, एक मिनिट. आपल्या हिताचा सर्वांचा मुद्दा मी मांडत आहे इथं. एक मिनिट शांतता ठेवा. घाटपुरी ग्रामपंचायतच्या हद्दीत छोटी देवी हा परिसर येतो येतो परत त्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत. सरपंच, बाकीचे सदस्य हे झोपलेले आहेत का? झोपलेले आहेत का? मी ज्यावेळेस निवेदन दिलं, मी ज्या वेळेस पोलीस स्टेशन मध्ये निवेदन दिलं त्यावेळेस सर्व पेपरामध्ये बातमी होती. पत्रकार मोहन हिवाळे इथं आहेत का? बर,
श्यामभाऊ बोलतील आता.
इथं प्रखरतेचे प्रतिनिधी आहेत, यांच्या पेपरात ही बाब आलेली आहे. GramPanchayat त्यावेळेस झोपलेली होती, या ग्रामपंचायतने मला पाठिंबा दिलेला नाहीये. त्या गोष्टीचा हा पुरावा, हा पुरावा त्या गोष्टीचा. इथं महिला, शाळकरी मुलं मुली या प्रभागातून येणं जाणं करतात, त्या मुला मुलींना महिलांना शिवीगाळ होते. त्यानंतर मदधुंद अवस्थेत जे लोक असतात तिथून वाद घालतात, येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना ट्रॅफिक वगैरे या सगळ्या गोष्टी इथून भोगावं लागतात. याचा हा पुरावा आहे. ही ट्रॅफिक इथं झालेली आहे. बागायता हिंदुस्थान लिव्हरची ही सुद्धा गाडी इथं अडवण्यात आलेली आहे. हा मुद्दा मी मांडला होता. मला प्रेशर, धमक्या ह्या सर्व गोष्टी आल्या. पैशाच्या तोड्यासाठी पण फोन आलेले आहेत. या गोष्टीला मी हेकलत नाही, या गोष्टी मी ऐकून घेत नाही. पण मला ग्रामपंचायतकडून आणि अध्यक्षांकडून मला ही कारवाई कधी होणार? मी तीन दिवसाचा अवधी देतो. मी पोलीस प्रशासनाला सात दिवसाचा अवधी दिला होता आणि सध्या एस पी साहेबाला मी चार दिवसाचा अवधी दिलेला आहे. आता मला तुम्ही लिहून द्या आणि मला माझ्या पडतनी कोऱ्या कागदावर मला GramPanchayat सरपंचांनी लिहून द्यावं. ते किती दिवसात मला लिहून देणार आहे? ओसी मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. ओसी देणं आपल्याला माहिती नाही, आपण ओसी देतच नाही. मी तुम्हाला याच्या आधी तुम्हाला एक निवेदन दिलेलं आहे. एक मिनिट, सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे. तीन दिवसात मला बंद पाहिजे साहेब. तो नगरसेवक असो, तो आमदाराचा चमचा असो, कोणी असो, मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. हे रेकॉर्ड होऊ राहिलं, हे viral झालं तरी मी कोणाला घाबरत नाही. जे आहे ते स्पष्ट आहे. हे सर्वांच्या हितासाठीचा मुद्दा आहे हा. आज माझी बायको असेल, तुमची बायको असेल, तुमच्या मुली असतील, कोणी असेल, तिथून येणं जाणं करतात. हे प्रत्येकाला प्रॉब्लेम चालू आहे. की माझ्या वार्डातले दोन इथं सदस्य बसलेले आहेत, तिसरा सदस्य गायब आहे. काय झक मारतो तिसरा सदस्य इथं? करतो काय तिसरा सदस्य? बाकीचे सदस्य पाच नंबर वार्ड कुठे आहे? पाच नंबर वार्डाला एकही सदस्य इथं नाहीये. दोन सदस्य इथं माझे उभे आहेत. दोन सदस्यांनी मला उत्तर द्यावी की यांनी काय काय त्या, त्या जागेबद्दल यांनी काय काय यांची भूमिका मांडावी आणि काय काय करण्यात यावं.
मी आपल्या ग्रामपंचायतीचा गेल्या वीस वर्षापासून सदस्य आहे, वार्ड क्रमांक सहाचा. आता यांनी जो प्रस्ताव ठेवला, ग्रामस्थांनी जो प्रस्ताव ठेवलेला आहे त्याची कुठलीही एक प्रत ग्रामपंचायतीला दिलेली नाही, पहिला विषय. दुसरा विषय हा आहे की यांनी पोलीस प्रशासनाला जे दिलेली आहे पेपरमध्ये यांनी जे जाहीर केलं होतं त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु तक्रार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही पंचायतीच्या वतीने म्हणा का GramPanchayat सदस्याच्या वतीने म्हणा कोणती कारवाई करायची, कोण काय करायचं हे सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि राहिला प्रश्न आमचा सदस्यांचा, तर आता सन्माननीय सदस्य व ग्रामस्थ यांच्या साक्षीने याचा पूर्ण फॉलोअप घेऊन याची पुढील कारवाई केल्या जाईल.
चांगल्या प्रकारे गोटू भाऊने हा विषय सांगितला आपल्या सर्वांना समजून, त्याबद्दल मी धन्यवाद तुमचे. काही हरकत नाही, माझी त्या ठिकाणी चूक झालेली आहे, मी ती मान्य करतो. शंभर लोकांदेखील मी चूक मान्य करायला तयार आहे माझी. हा नाही नाही हा कसं आहे, इथं मी काही कोणाला धारेवर धरायला आलेलो नाही, कोणाशी वैयक्तिक माझी नाही, कोणाशी वैयक्तिक माझी दुश्मनी नाही आहे. काही इथं काही मी राजकारण करायला आलेलो नाही का काही. हा हेतू फक्त हा, सर्वांच्या हितासाठी हा मुद्दा मी इथं मांडला, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, एक एक मिनिट, दुसरा मुद्दा, दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार तेवीस रोजी पंजाब लेआउट या ठिकाणी मुरुम टाकण्याबाबत सरपंचाला निवेदन दिलेलं होतं. याच्यावर खाली तिथं रहिवासी, स्थानिक रहिवासी जे आहेत ज्यांच्या सह्या आहेत, आजही तिथं मुरुम टाकला नाही. त्याच्या दोन वर्षानंतर एका महिलेचा तिथं मृत्यू झालेला आहे. हा या दादा समोर आहे. रस्त्यावर या महिलेचा मृत्यू झाला, ही बातमी नवराष्ट्राला आहे. अठ्ठावीस आठ दोन हजार रोजी ही बातमी नवराष्ट्र पेपरात आली होती, तरीही ग्रामपंचायतनं त्याच्यावर दखल घेतली नाही. त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, याचे सर्वस्वी जबाबदार अध्यक्ष म्हणून मी घोषित करू का? इथं जबाबदार कुणाला ठरवू मी इथं सांगा.
सरपंच सरपंच
बरं, सरपंचाची या निवेदनावर ओसी सुद्धा नाहीये, मग सरपंच काय करतात? मी यांना एक निवेदन दिलेलं आहे दोन दीड वर्ष आधी लाईटा संदर्भात.
तुमच्या इथं आम्ही किती चकरा मारल्या, तुम्हाला किती सांगितलं आम्ही? मुरमाचं सांगितलं तुम्हाला, तिथं साप निघतात, ॲनाकोंडा मोठमोठे अस्वल तिथं.
मुरमाचा दादा एक मिनिट, हे
तुम्ही येऊन पहा तिकडे. तिकडे का आमच्या माय बहिणी राहतील का? लहान लेकरं नाहीत का तिकडे? हा काय आमचा याच्यावर किती वेळा आम्ही तुमच्यावर आम्ही तुम्ही काय करू राहिले?
फोटो काढ, फोटो काढ.
आणि तुम्हाला मुरमाईचा पैसा लागते का? मुरमाईचा पैसा लागते का तुम्हाला? काही एक लाखची जमीन आहे ना, विंका घ्या ना तिकडून. चोरी चोरी करून राहिली का मुरुम? विकता का तिकडे? हा, अरे तर मग केलं काय तुम्ही? चला चौदा वित्त आयोगाचा हे दाखवा तुम्ही निधीचा खर्च.
हे त्या ठिकाणचे रस्ते आहेत, हे त्या ठिकाणचे रस्ते आहेत. अरे अक्षरशः इलेक्ट्रिकचे पोल पडण्यावर आलेले आहेत, इलेक्ट्रिकचे पोल पडण्यात आलेले आहेत.
पंधरा वित्त आयोगाचा पैसा दाखवा, विकास आराखडा दाखवा तुमचा मागच्या वर्षीचा. अ साहेब, मागच्या वर्षीचा विकास आराखडा दाखवा, कोणकोणते कामे झाले.
काय झक मारता तुम्ही ग्रामपंचायत मध्ये बसून?
काहून सोबत नसते GramSabha आहे ते साहेबा तिथं बसेल. तुम्ही असे उडवाउडवीचे उत्तर देता. हे GramSabha कशासाठी असते? आम्ही जे विचारू तुम्हाला त्याचे प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे.
मुरुम नाही.
तुम्ही काय म्हणे की रस्ता होईल आला का? मुरमाचा पैसा नाही लागत ना, नियत पाहिजे ना. अर्धा तास अगोदर तिथं आमचं उचलून घ्यायला.
अहो, शांतता राखा सर्वांनी. आता एक मिनिट लक्ष द्या. मी फक्त पाच वर्षाचे पैसे किती आलेले आहे आणि खर्च किती झालेला आहे ते सर्वांना सांगतो. दोन मिनिटं, हा दोन मिनिटं.
नाही. तीन वेळा तो रोड केला आणि खराबच झाला. आता आमचं म्हणणं असं आहे सगळ्यांचं की तो रोड करून देणे, आमचं काही दुसरी अपेक्षा काहीच नाही. घाटपुरी रोडला असा रोड झाला, आम्ही पडून राहिलो तिथे रस्त्यावर, कोणी यायची हिंमत करत नाही, पण याच लागते.
गजानन कॉलनी घाटपुरी.
लोकेशन देण्यात आलं.